ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील कच्छी मोहल्ला येथे दोन गटात वाद झाल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला आहे. यावेळी पनवेल शहर पोलीस, रॅपिड ॲक्शन फोर्स, दंगा काबू नियंत्रण पथक आदींचा बंदोबस्त या ठिकाणी नेमण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पनवेल शहरात बावीस जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास बाईक रॅली निघाली होती. बाईक रॅली कच्छी मोहल्ला परिसरात आली असता या ठिकाणी घोषणा का देता यावरून बाईक स्वारांना अडवण्यात आले. त्यामुळे दोन गटांमध्ये वाद सुरू झाले. या वादातून एकाच्या पाठीवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले आहेत. दरम्यान यात दोघे जण जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे कच्छी मोहल्ला परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
पनवेलमध्ये आज दुपारी काहीतरी एक अप्रिय घटना घडली असा व्हिडिओ आणि असे काही मेसेज सोशल मीडियावरती ज्यावेळेला पटापट व्हायरल झाले तेव्हा असं लक्षात आलं की थोड्याशा गैरसमजुतीमुळे दोन गटांमध्ये काहीतरी अप्रिय घटना घडलेली आहे. थोडंसं काहीतरी आपापसामध्ये वादविवादाची ठिणगी पडून पनवेलमधलं आपलं एक सौहार्दाचं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण मी आज सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला आजच्या या मंगल दिवशी सांगू इच्छितो की पनवेल शहरामध्ये जे काही दुपारी प्रकरण घडलं त्याच्यामध्ये ज्या समाजकंटकांनी कोणाला जर घातपात करण्याचा प्रयत्न केला असेल, दुखापत करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यांच्यावरती पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने कायद्याच्या चौकटीत राहून अतिशय कडक अशी स्ट्रॉंग ऍक्शन घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे सध्या पूर्णतः पोलीस बंदोबस्त असून पोलीस त्यांचं काम अतिशय चोख पार पाडतायत आणि ह्याच्या व्यतिरिक्त मुसलमान बांधव जे आमचे आहेत ते देखील आजच्या दिवशी आमच्या सोबत राहूनच पनवेलची जी परंपरा आहे हिंदू मुस्लिम ऐक्याची ती सुद्धा कशी पुढे जाईल यासाठीच प्रयत्न करतात. त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगायचंय की ज्या तीन लोकांना थोडीशी दुखापत झालेली आपल्याला कळलेली होती तेही आता पूर्णतः बरे आहेत, आपल्या घरी आहेत, त्यांच्या जीवितालाही कुठलाही धोका नाही. त्यामुळे मला एवढंच सांगायचंय की पनवेलमध्ये आता वातावरण अतिशय शांत, शुद्ध आणि निर्मळ झालेलं आहे. तेव्हा कोणीही व्हॉट्सअप, फेसबुक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही मेसेजेस, व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत आलेले असतील तर कृपा करून त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. आज मुस्लिम बांधव जास्त राहत असलेल्या ठिकाणीच मी स्वतः उभा आहे आणि हे सगळेजण आपल्या पनवेलमधले जुने जाणते मुस्लिम नागरिक आहेत, हे देखील आपल्या बरोबर आहेत. मी शिवसेनेचा पनवेल महानगर प्रमुख आणि माजी नगरसेवक या नात्याने तुम्हाला ठामपणे सांगतो की शिवसेना असेल किंवा इतर अन्य कुठलाही हिंदू संघटन किंवा पक्ष असेल त्यांच्यामध्ये आणि आमच्या पनवेलमधल्या मुसलमान बांधवांमध्ये कुठलाही द्वेष नाही, कुठलाही राग नाही, सर्व वातावरण निमळलेलं आहे. कृपया कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवून आपल्या पनवेलचं ऐक्य धोक्यात येईल अशी कुठलीही कृती आपणाकडनं होऊ नये. जय महाराष्ट्र.
अस्सलाम वालेकुम.
सलाम.
यहाँ पर जो हमारे मुस्लिम भाई और जो भी हिंदू भाई, हमारे सभी दोस्ती रहे. लास्ट पंद्रह साल या बीस साल आज तक हमारे यहाँ कभी भी ऐसी घटना घटी नहीं. ये किसी की गलत फहमी की वजह से जो नादानी से हो जाता है और बाकी लोग को ये करना पड़ता है. तो इंशाअल्लाह मैं आप लोग को वादा करता हूँ कि ये आइंदा कभी ऐसा होगा नहीं फ्यूचर में और कभी हम कभी होने आज तक हुआ नहीं और इंशाअल्लाह कभी होने भी नहीं देंगे. ये मैं आप सब लोगों से वादा करता हूँ, क्योंकि जितने भी हिंदू मुस्लिम भाई है, हम लोग आपस में हमेशा एक ही है. कभी भी हम हमने आपस में ना इत्तिफाकी नहीं देखी है. हम सब एक ही है. ये सोमन भाई, ये सोमन भाई के जो लड़के प्रथमेश है, ये सब हमारे दोस्त है और हमारे घर जैसे, हमारे ईद में घर में आते हैं, मिलते और हम इनके हर इसमें मॉर्निंग में हम लोग इनको साथ देते. और इंशाअल्लाह हम कभी भी ऐसा या नाके से या कहीं से भी पनवेल में नहीं होगा, पहले हुआ नहीं और इंशाअल्लाह अभी कभी भी नहीं होगा. ये मैं वादा करता हूँ. मेरा नाम इकबाल काजी, पनवेल एजुकेशन सोसाइटी का मैं प्रेसिडेंट हूँ.
दो शब्द.
दो.
चलो.
अस्सलाम. मैं मुकीद काजी, माज- माजी नगर सेवक. ये पहली मर्तबा ऐसी दुख एक कहानी बोला बोली जा सकती है, क्योंकि ये सब पनवेल में मुस्लिम हिंदू ये पुराने जमाने से, हमारे बाप दादाओं के जमाने सब चलता आया है. और ये भाईचारा हमने ऐसा रखा है कि एक दूसरे के साथ में कारोबार करते हैं, एक दूसरे के साथ दोस्ती है, यारी है. कुछ भी प्रॉब्लम होता है, हम एक दूसरे को लेके चलते. हिंदू मुस्लिम एक है और एक ही रहने वाले, बस.
Thank you. चालेल पाहिजे, चालेल पाहिजे.